पोर असूनही गुरुजींना केले गायब, म्हणजे विद्यार्थी संख्या असूनही शिक्षकांना केले गायब. संच मान्यतेचा स्ट्राईक, राज्यात शेकडो शाळा झाल्या शून्य शिक्षकी. या ठिकाणी आपण पाहणार आहोत. ही यवतमाळ जिल्ह्यातील बातमी आहे बघा. विद्यार्थी कमी झाले तर शिक्षकही कमी होतील हा संच मान्यतेचा साधा नियम आहे, पण यंदा हाच नियम दाखवून राज्यातील शेकडो शाळा अक्षरशः शून्य शिक्षकी करण्यात आल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या सत्रात पोरांना शिकवणार तरी कोण असा गंभीर प्रश्न शेकडो शाळांपुढे निर्माण झाला आहे. शिक्षण संचालनालयाने दोन हजार चोवीस पंचवीसच्या शिक्षक संच मान्यता सर्व शिक्षण शिक्षणाधिकाऱ्यांच्या लॉग इन मध्ये ऑनलाईन उपलब्ध करून दिले आहेत, ते आपण पाहिलेच बघा. व संच मान्यता शाळांना वितरित होत आहेत. शाळेत धडकणाऱ्या संच मान्यता अक्षरशः शिक्षकांसाठी बॉम्ब हल्ला ठरत आहे, कारण अनेक शाळांमध्ये एकही शिक्षक पद मंजूर झालेले नाही. विशेषतः अनुदानित शिक्षण संस्थांमधील इयत्ता नववी आणि दहावीच्या वर्गावर शून्य पदे मंजूर झालेली आहेत. त्यामुळे येत्या जून महिन्यात सुरू होणाऱ्या सत्रात दहावीला शिकवणार शिकवण्यासाठी शिक्षकच नसतील असे अशी परिस्थिती शेकडो शाळांपुढे निर्माण होणार आहे. विशेषतः ग्रामीण भागातील खाजगी शिक्षण संस्थांच्या शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात शून्य पदे मंजूर झाली आहेत. त्यामुळे या वर्ग तुकड्या टिकवण्याचे गंभीर संकट संस्था चालकापुढे निर्माण झाले आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या सुधारित निकषानुसार या संच मान्यता झालेल्या आहेत. बघा, ही संच मान्यता कोणती लागू करण्यात आली आहे तर पंधरा मार्च दोन हजार चोवीस ची संच मान्यता. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या सुधारित निकषानुसार या संच मान्यता झालेल्या आहेत. त्यात प्रत्येक वर्गात किमान तीस विद्यार्थी असेल तरच एक शिक्षक पद मंजूर करण्याची तरतूद आहे. परंतु अनेक शाळांमध्ये नववी मध्ये पंचवीस आणि दहावी मध्ये अठ्ठावीस अशा संख्येत विद्यार्थी असले तरी त्यांना एकही शिक्षक मंजूर झालेला नाही. पहा, म्हणजे त्यांना इतकी पटसंख्या असूनही फायदा काय नाही, कारण एकही शिक्षक त्यांना मंजूर झालेला नाही. त्यामुळे तिथे सध्या कार्यरत असलेले शिक्षक अतिरिक्त ठरलेले आहेत आणि तिथे जर ते कार्यरत असतील शिक्षक तर त्या ठिकाणी ते एक्सेस झालेले आहेत. अशा शिक्षकांची संख्या हजारोच्या घरात जाणारी आहेत. आणि हे बघा, हे पूर्ण राज्यातली व्यथा या ठिकाणी मांडलेली आहेत आणि पूर्ण राज्यामध्ये हजारोच्या घरात शिक्षक संख्या एक्सेस होणार आहेत. त्यांच्या तातडीने समायोजन करण्याचे आदेश शिक्षण संचालक डॉक्टर श्रीराम पांचाळे साहेब यांनी देखील दिलेले आहेत. परंतु हे समायोजन जिल्हा, विभाग आणि राज्य स्तरावर होऊ शकणार आहेत. त्यामुळे पुढच्या सत्रात आपण नेमक्या कोणत्या शाळेत असू याची शिक्षकांना काहीच शाश्वती राहिलेली नाही. बघा, या ठिकाणी पाहूया आपण सत्याऐंशी विद्यार्थी आणि शिक्षक झिरो. बघा, सत्याऐंशी विद्यार्थी असून देखील शिक्षक त्या ठिकाणी संख्या झिरो आहेत. बघा, यवतमाळ यवतमाळ जिल्ह्यातील नुकत्याच संच मान्यता प्राप्त झाल्या आहेत. त्यातील एक संच मान्यतेचे एक उदाहरण राळेगाव तालुक्यातील या शाळेत नववी मध्ये पंधरा, दहावी मध्ये सत्तावीस, अकरावीत अठरा आणि बारावीत सत्तावीस असे एकंदर सत्याऐंशी विद्यार्थी आहेत. मात्र संच मान्यतेत एकही शिक्षक मंजूर झालेले नाही. आता या सत्याऐंशी विद्यार्थ्याचे काय, हा प्रश्न निर्माण होणार आहे. नंतर या ठिकाणी दुसरं पाहूया. म्हणजे बघा, जुन्या माहितीवरून नवी मंजुरी का घेण्यात आली? शिक्षकांची पदे मंजूर करताना संच मान्यतेत तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या तारखेची विद्यार्थी संख्या ग्राह्य धरण्यात आली आहे. हे बरोबर आहे. बघा, ती तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ची विद्यार्थी संख्या पकडत असतात. त्यानुसार अनेक शाळेत शिक्षक अतिरिक्त ठरले आहेत. मात्र आता जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या सत्रात एखाद्या शाळेत विद्यार्थी संख्या वाढली तरीही तेथील शिक्षक अतिरिक्त म्हणून त्याचे संयोजन करावे लागणार आहे. बरोबर बघा, आता जून मध्ये जरी विद्यार्थी संख्या वाढली तरी आपली जे शिक्षक संच मान्यता असते तर ती सप्टेंबर दोन हजार चोवीस नुसार झालेली आहे. त्यामुळे तो शिक्षक अतिरिक्त ठरणार आहे. त्यामुळे मागील वर्षीच्या विद्यार्थी संख्येवर यंदाचे शिक्षक संच मान्यता का केली जाते असा प्रश्न देखील निर्माण झाला आहे, असा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहूया, ग्रामीण भागातील शाळा बंद पाडण्याचा हा प्रयत्न आम्ही हाणून पाडू. जाचक संच मान्यतेच्या विरोधात माजी आमदार व्ही साहेब, आमदार सुधाकर अडबाले साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही आंदोलन करणार आहोत. या ठिकाणी अरविंद देशमुख साहेब, प्रांतीय अध्यक्ष, विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्र राज्यातील हजारो शिक्षक हजारो शिक्षक या ठिकाणी एक्सेस होणार आहेत आणि राज्यातील शेकडो शाळा आता शून्य शिक्षकी होणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.